नमस्कार, Lokmat तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण आहोत Mumbai च्या सीएसएमटी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्टेशनच्या बाहेरच्या परिसरामध्ये. खरं पाहायला गेलं तर तीन दिवसांचा हा संपूर्ण आंदोलन जे येथे झालेलं आहे आणि तीन दिवसांच्या आंदोलनामध्ये या संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा देखील झालेला आहे. खरं पाहायला गेलं तर जेव्हा जेव्हा लोक येतात आणि जेव्हा जेव्हा रहदारी वाढते तेव्हा कचऱ्याचा जो येतो वावर भरपूर ठिकाणी जो येतो वाढतो आणि त्याच ठिकाणी आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य जे येते या रस्त्यांवरती म्हणजे सीएसएम सीएसएमटी परिसराच्या रस्त्यांवरती जे येते झालेलं आपल्याला पाहायला मिळते. परंतु महापालिकेच्या माध्यमातून आता आपण जर पाहिलं तर या संपूर्ण कचऱ्याच्या साफसफाई करण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे. सर्वच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी कर्मचारी नेमले गेलेत आणि त्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आता ह्या संपूर्ण परिसरामध्ये साफसफाईचं काम सुरू झालेलं आहे. आपण जर पाहिलं तर ह्या संपूर्ण महिला भगिनी आपल्याला या ठिकाणी कचरा साफ करताना पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात हा कचरा जो येतो या संपूर्ण सीएसएमटी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या बाहेरच्या परिसरामध्ये, या स्टेशनच्या बाहेरच्या परिसरामध्ये जो येतो कचरा आहे आणि हा कचरा आपण जर पाहिलं सर्वच कर्मचारी मी व्हिज्युअल्स दाखवण्यास जे ते सांगतो कशा पद्धतीने ही संपूर्ण आता साफसफाई सर्व कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून केली जाते. कर्मचारी नाही तर या ठिकाणी आपण जर पाहिलं मरा मराठा मराठा समाज असेल त्यांच्या स्वयंसेवक आहेत, स्वयंसेवक बीएमसीनी नाही पाठवलं, बीएमसीनी पाठवलंय की स्वयंसेवक?
बीएमसीची शाळा आहे ना, स्मार्ट सर्व्हिस मधनं आम्ही आलेलो आहे. तर स्मार्ट सर्व्हिस मधनं आम्हाला इथली साफसफाई करायला सांगितलेली आहे.
ओके, म्हणजे बीएमसीचा ह्या संपूर्ण म्हणजे त्यांच्या अंतर्गत आलाय.
स्मार्ट सर्व्हिस जे आमचं
ओके, म्हणजे आपण बी
जसं आम्हाला प्र, प्र, प्रधानमंत्री स्वच्छता अभियान जो चालू होता, आम्ही तीन दिवसापासून इथं बघत होतो की एवढा घाण कचरा जो झाला, जो एवढा घाण कचरा इथं अस्वच्छता निर्माण झाली ते आम्हाला आम्ही बघितला. त्यानुसार जे आमची कंपनी आहे त्यांनी आम्ही आता दीडशे माणसं आतापर्यंत पुरवले की ज्या विचाराने की साफसफाई झाली पाहिजेत, त्या लोकांना काही त्रास झाला नाही पाहिजे, त्या हिशोबाने आम्ही साफसफाई करतो.
म्हणजे मराठा आंदोलकांची काही चुकीच नाहीये यामध्ये.
नाही, त्यांच्याविषयी बघा ते आता जे चाललं झालं चांगलं झालं पाहिजे सगळ्यांचाच. हा मोदी पण प्रधान आपले प्रधानमंत्री मोदीपासून ते पण सगळ्यांचं चांगलं झालं पाहिजे. गरीब गोरगरिबांचा सगळ्यांचा विचार चांगलाच करतात. त्या अनुषंगाने आम्ही पण एक विचार केला की इथं जे घाण झाली, गंदगी झाली, त्या लोकांना काही उद्या आजार पडावा नाही म्हणून आम्ही ते साफसफाईचं अभियान आम्ही चालू राबवतो.
खूपच घाण आहे. जे कर्मचारी नेमलेत त्यांच्या सुरक्षेसाठी काय कसे दाखवा जरा.
हा, मी त्यांना हँड ग्लोव्ह दिलेत, हँड ग्लोव्ह आहे ना,
हे असे हँड ग्लोव्ह दिलेत. आपण जर पाहिलं तर जे कर्मचारी या ठिकाणी नेमले गेलेत आणि दोन मिनिटं मी जरा व्हिज्युअल दाखवतो, त्यांच्या हातात अशा पद्धतीने हँड ग्लोव्ह आहेत, तोंडाला मास्क देखील देण्यात आलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून सर्वस्व हे काम जे आहे ते मुंबईचं साफसफाई करण्याचं काम या ठिकाणी जे आहे ते सुरू करण्यात आले.
सध्या कसं हे ड्राय, आता ड्राय चालू आहे. जेव्हा क्लिनिंग होणार, वॉशिंग होणार, तेव्हा आम्ही त्यांना नक्कीच फेस मास्क देऊ, सगळं ते बंदोबस्त आम्ही करू.
नाही पण आता म्हणजे आता सध्या तरी हे सुका कचरा उचलण्याचं काम सुरू आहे.
हा, आता ड्राय ड्राय मोठा मोठा कचरा मेन मेन जे कुठं अन्न पडलंय, प्लेटी आहे, प्लास्टिक्स आहे, ते आम्ही सध्या उतरवतो.
आपण ही संपूर्ण सुपरवायझिंग करत आहात.
हा, संपूर्ण सुपरवायझर. याच्यानंतर नेक्स्ट राऊंडला आमचं काय होणार, हे डीप क्लीन होणार सगळं एकदम.
ओके, म्हणजे हा रस्ता साफ केला जातो.
हा रस्ता साफ केला जाईल.
काय पण Mumbai ह्यापूर्वी अशी कधी पाहिली होती?
नाही, यापूर्वी Mumbai अशी नव्हती.
खरं पाहायला गेलं तर ह्याच संपूर्ण बांधवांच्या माध्यमातून नेहमीच मुंबईची काळजी घेतली जाते. मुंबईला घरासारखं ठेवण्याचं काम याच बांधवांच्या माध्यमातून केलं जातं. परंतु आज हेच बांधव आपण जर पाहिलं तर या संपूर्ण सीएसएमटी परिसरामध्ये जो काही कचरा आहे, जो जी काही म्हणजे घाणीचं साम्राज्य या ठिकाणी जे निर्माण झालेलं ते कुठेतरी साफ करण्याचं काम सर्व ह्या बांधवांच्या माध्यमातून केलं जात आहे. सगळेच ह्या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून सगळी युनिट तैनात करण्यात आलेत आणि त्यांच्या माध्यमातून असे बॅग्स तयार करण्यात आलेत. त्या बॅग्स मध्ये संपूर्णतः कचरा टाकून ही साफसफाई जी आहे ती करण्यात येणार आहे. आता इकडनं याची विल्हेवाट कुठे लावणार, नेमका हा कचरा कुठे नेणार हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं असणार आहे. त्यामुळे ह्या संपूर्णतः कचऱ्याचं आता काय होणार हे देखील आपण जाणून घेणार. काय हे हा कचरा आता तुम्ही साफसफाई करत आहात, हा कचरा थेट आता कुठे जाणार?
ते आता गाडीमध्ये टाकणार आमच्या आयवामध्ये, त्या आयवा घेऊन गवंडीला खाली करणार.
गवंडीला खाली करणार, म्हणजे तिथे जो हे आहे मेन ऑफिस आहे तिकडे.
मेन ऑफिस आहे आमचं.
नक्कीच. आता किती वेळ झाला साफसफाई करता?
हा, तीन शिफ्ट झाला, सकाळी, दुपारी, रात्री.
सकाळी, दुपारी, रात्री तीन शिफ्ट मध्ये काम करताय.
हा, तीन शिफ्ट झाला, तीन शिफ्ट झालाय आमचा आता.
काय वाटतंय म्हणजे एवढी कशी Mumbai कधी पहिले घाण झाली?
एवढं झालं नसतं दाम. आता तीन दिवस आमचा नींद आराम झालाय. पण पर्याय नाही आता काय, जोपर्यंत त्यांचा फैसला होत नाही.
पण त्यांची पण काही चूक नाहीये ना, त्यांची पण राहण्यापिण्याची सोयच कुठे झाली नाहीये.
हा, अगदी आम्ही काय कसं सोय दिली, सरकार द्यायला पाहिजे ना.
तेच अगदीच अगदीच तुम्ही अगदी बरोबर बोलताय. खरं म्हटलं तर कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधला. तीन शिफ्ट मध्ये काम करतायत, तीन दिवस झाले कोणती साफसफाई करण्यात नव्हती आली, परंतु आज सकाळ, दुपार, संध्याकाळ अशी शिफ्ट जी आहे ती त्यांची आहे आणि त्या शिफ्टमध्ये हे सर्व बांधव आपण जर पाहिलं तर काम करताना पाहायला मिळतात. त्यांच्या हातात डस्टबिन आहेत, डस्टबिनमध्ये ते कचरा भरत आहेत आणि हाच कचरा ते हायवामध्ये टाकणार, नंतर तो हायवा गोवंडीला कुठेतरी खाली होणार आणि पुन्हा एकदा रात्री ही त्यांची शिफ्ट जी आहे ती सुरू करण्यात येणार. ही संपूर्णतः साफसफाई आता आपण जर पाहिली तर कशा पद्धतीने केली जाते याचे आपण दृश्य जे आहे ते लोकमतच्या माध्यमातून पाहत आहोत. तर प्रत्येक ठिकाणी कर्मचारी जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांच्या माध्यमातून हे Mumbai साफ करण्याचं धोरण राबवलं जात आहे. आपण जे त्यांचे ऍडवायझर होते त्यांच्याशी देखील संवाद साधला, जे या ठिकाणी संपूर्णतः सुपरविजन करत होते त्यांच्याशी देखील संवाद साधला. त्यांचं देखील हेच म्हणणं आहे, यापूर्वी कधी Mumbai एवढी जी आहे ती म्हणजे घाण झालेली पाहिली नाही, परंतु त्याला साफ करण्याचं काम हे प्रशासनाचं आहे आणि प्रशासन जे आहे ते काम आता आपल्याला करताना पाहायला मिळते. Mumbai हून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.